सोलापुरात काही दिवसांपासून वाहतूक शाखेकडून बुलेटला मोठे सायलेन्सर लावून आवाज करून फिरत असताना लोकांना त्रास होऊ लागल्याने सोलापुरात वाहतूक शाखेकडून बुलेटचे मोठे सायलेन्सर लावून चालवणाऱ्या लोकांवर कारवाई करताना दिसून आली आहे. तसेच विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या वतीने आसरा चौकात फिरणारे बुलेट चालकांना कारवाई करण्यात आली. तब्बल बारा बुलेट सायलेन्सर काढून जप्त करण्यात आले आहे. एकूण एक्केचाळीस हजार दंड वसूल करण्यात आले आहे. या कारवाईची माहिती विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पाटील यांनी दिली आहे. यावेळी विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पाटील व मुकेश गायकवाड आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आज आसरा चौकामध्ये पेट्रोलिंग करीत असताना काही बुलेट गाड्या जोरजोराने आवाज करीत जात असताना मिळून आल्या. शिवजयंती दिवशी पण खूप गाड्या अशा आवाज करीत होत्या आणि या गाड्यांच्या आवाजामुळे सोलापूरकर त्रस्त आहेत असं सोलापूरकरांचं म्हणणं होतं. तर या बुलेट गाड्या आज बारा गाड्या पकडून त्यांचे सायलेन्सर रिमूव्ह करून घेण्यात आलेले आहेत आणि या बारा गाड्यांना एक्केचाळीस हजार रुपये दंड मारण्यात आलेला आहे. त्यांचे सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहेत. यापुढे ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. जे कोणी अल्टर सायलेन्सर करून मोटरसायकलला लावून रात्री अपरात्री फटाक्या वाजवत फिरत असतात, त्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. ही कारवाई कायम चालू राहणार आहे.
टोटल किती गाड्या होत्या?
आज आम्ही बारा गाड्यांचे सायलेन्सर काढलेले आहेत. आणखी गाड्या तशा मिळून आल्या तर आणखी गाड्या काढण्याची तयारी ठेवलेली आहे. आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी आम्हाला तसे आदेश दिलेले आहेत की या लोकांच्यावर कारवाया व्हायला पाहिजेत आणि त्याप्रमाणे काम चालू आहे.